नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणपती महायज्ञ सोहळ्यास भाविकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ इचलकरंजी, श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती यांच्या वतीने आयोजित केलेल्या सोहळ्यास भाविकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद. श्री 108 गणपती महायज्ञ सोहळ्यास दिनांक 1/1/2024पासून चालू झाला असून यामध्ये कलश यात्रेने श्री गणपती महायज्ञ सोहळ्यास सुरुवात झाली. या कलश यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये देवदेवतांची वेशभूषा करण्यात आली होती. त्याचबरोबर पंचगंगा वरद विनायक मंदिराच्या परिसरामध्ये 108 कुंड्या श्री गणपती सोहळ्यास प्रारंभ झाला. त्याचबरोबर परमपूज्य कैलासचंद्रजी जोशी यांचे गणपती महापुराण या कथेवरून प्रवचन झाले.